नमस्कार. वास्तु तथास्तु, प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे, या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आपल्याला प्रश्न तर भरपूर आलेले आहेत आणि माझ्या बिझी शेड्यूलमुळे गेले दोन्हीही गुरुवार आणि मग दोन्हीही सोमवार आपल्याला एपिसोड पाहायला मिळालेलं नाही आहे, कारण ऑफिसला मी जेव्हा असतो तेव्हा शूटिंग करतो आणि तुमच्यासमोर हे प्रश्न उत्तर येतात. पण जेव्हा वास्तू व्हिजिट कन्सल्टन्सी अशा वेळा गेलेल्या असतात आणि प्रत्येकालाच वास्तू व्हिजिटला मकरंद सर पाहिजे असतात आणि फक्त मकरंद सरच येतात, असिस्टंट शिकाऊ कामगार पाठवले जात नाहीत. त्यामुळे ज्यांना अपॉइंटमेंट घ्यायच्या आहेत कुंडलीच्या आणि वास्तूच्या, ऑफिसच्या नंबरला कॉल करा, 9021900600. चला, पहिला प्रश्न फलटणवरून आहे, उमेश कदम. नमस्कार सर, आमच्या घराच्या हॉलमध्ये जिना आहे जो दक्षिणेकडे आधी जातो, वळून तो पश्चिमेला वरती जातो आणि दक्षिण नैऋत्येला गॅलरी आहे, तर यावर उपाय काय? <clears throat> तुमचा जिना जर उजव्या बाजूनी वळत आहे, बरोबर, तर उजव्या बाजूनी वळत असेल तर काही कारण नाही आहे कुठल्या उपाययोजना करायचं, कारण जो प्रदक्षिणा मार्गाकार म्हणजे गोलाकार, बघा प्रदक्षिणा मार्ग कसा असो, गोलाकार असो, डावीकडून उजवीकडे, डावीकडून उजवीकडे अशा पद्धतीने जिना चालू शकतो. आणि ॲक्च्युअली तुम्ही याचे फोटोग्राफ्स किंवा याचा प्लॅन जर ऑफिसला पाठवला तर आपण पाहूया याला काय करता येईल. ऑफिसचा नंबर आहे 9021900600. नैऋत्येला जी गॅलरी आहे ती दोष असतो, कारण नैऋत्येला वाढ, नैऋत्य दिशेमध्ये येणारी बाल्कनी गॅलरी ही थोडीशी त्रासदायक असते. उपाय आपण नक्कीच पाहूयात. ऑफिसच्या नंबरला एकदा कॉल करा. संतोष नागरे, वाशिम. सर, माझे दार उत्तर दिशेला तोंड करून आहे आणि टॉयलेट बाथरूम आग्नेय कोपऱ्यात आहे, किचन ही टॉयलेटच्या टाक्यावर आहे, तर चालेल का किंवा त्यावरती उपाय सांगा. <clears throat> जरा प्लॅन पण पाठवून द्या, कारण आग्नेय दिशेमध्ये बाथरूम म्हणजे आरोग्याच्या तक्रारी, हेल्थ इश्यूज आणि बरेच काही प्रॉब्लेम, म्हणजे फायनान्शियलीसुद्धा. किचन हे टॉयलेटच्या टाक्यावर आहे, नाही नाही नाही, ही खूप मोठी चूक आहे. सेप्टिक टँक खाली आहे आणि वरती किचन, म्हणजे तुम्ही काय करताय, निगेटिव्हिटी जिथे खाली आहे, कारण सेप्टिक टँक ही निगेटिव्ह आहे, ती एकतर घराच्या आत नसावी, घराच्या भिंतीला लागून नसावी, आणि तुम्ही तर म्हणताय की त्या सेप्टिक टँकवरती किचन आहे, हे टोटली दीर्घायुष्याच्या दृष्टीने योग्य नाही आहे. एकदा प्लॅन कन्सल्टन्सी किंवा प्रत्यक्ष वास्तू व्हिजिट करूयात आपण, पाहूया त्याला नक्की काय करता येऊ शकतं. परंतु सध्या एक नवीन प्रॉडक्ट मी इंट्रोड्यूस केलेलं आहे. दरवाजाचं जे आपलं वाईट शक्ती, दरवाजाच नाही प्रत्येक ठिकाणची, हे स्पेशल आहे. तर हे जे आहे दरवाजासाठी याचा ॲक्च्युली उपयोग काय करायचा आणि हे नुसतं कुठे लावायचं आहे, काय अडकवायचं आहे, ह्याची प्रोसेस ऑफिसमधनं माहिती करून घ्या. अतिशय माफक किमतीमध्ये हे सुंदर प्रॉडक्ट आहे, स्पेशल फॉर डोअर प्रोटेक्शन, नजरदोष, निगेटिव्हिटी रिमूव्ह करण्यासाठी. हे तुमच्या दरवाजावरती तुम्ही लावून घ्या.
कुठल्या सेक्शनमध्ये लावायचं हे सांगितलं जाईल सोबत. अर्चना, सौ अर्चना सर, माझ्या मिस्टरांची जन्मतारीख टिंबटिंब आहे, टाईम आणि हे आहे, लग्नाला 7 वर्ष जाईल, स्वतःचे घर कधी होईल? ॲक्च्युली कुंडली मार्गदर्शन जे आहे ते तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता. यामध्ये तुमच्या मिस्टरांची जी पत्रिका आहे त्यानुसार घराचे योग केव्हा आहेत, जर अडथळे काही असतील तर त्यावरती उपाययोजना, रत्न आपण कुठलं घातलं पाहिजे, ग्रहांची दशा काय, गोचर काय चालू आहे, साडेसाती पनवतीचा तरी फेऱ्यामध्ये आपण अडकलेलो नाही आहे ना, कुठली शांती करायची आहे, हे सुद्धा याच्यामध्ये सगळी माहिती मिळेल. कारण काय होतं, आपण ज्या जन्मावर, ज्या या योगावरती जन्मतो तो योग शुभ आहे का, तो योग शुभ नसेल तर आपला स्ट्रगल वाढत जातो. तर हे सगळं आपण कुंडलीमध्ये पाहूयात. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. आणि घराच्या दृष्टीने मी तुम्हाला एक सजेस्ट करतो की हे जे फिरोजाचं छान ब्रेसलेट आहे हे तुम्ही तुमच्या मिस्टरांना नक्कीच घालायला सांगा, कारण शनी हा जो आहे तो आपल्या वास्तूचा कारक आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही हा योग येण्याच्या दृष्टीने हे वापरू शकता. आमचे घर उषा माळे, आमचे घर पूर्व पश्चिम आहे, घराचा दरवाजा पूर्व आग्नेयला आहे, टी पॉईंट आहे आणि इलेक्ट्रिक खांब आग्नेयला आहे, तर तारेचे ताण आले आहे, यावर उपाय सांगा. इलेक्ट्रिक खांब जर घराच्या जवळ असेल तर तो निगेटिव्ह एनर्जी म्हणजे काय करतो, निगेटिव्ह मॅग्नेटिक फील्ड तुमच्यावरती इफेक्ट करतं. त्यामुळे लक्षात ठेवा की आपल्याला यामध्ये <clears throat> जो टी पॉईंट आला आहे तो ॲक्च्युअल टी पॉईंट कसा आहे, म्हणजे टी पॉईंट म्हणजे घरावरती रस्ता संपणे, याला टी पॉईंट असं म्हणतात. टी पॉईंट हे घर आहे आणि हा रस्ता इथे टच होतोय, ह्याला टी पॉईंट म्हणतात, टी जॉईंट म्हणतात. काही टी जॉईंट चांगले असतात आणि काही जॉईंट ते टी जॉईंट आहेत ते निगेटिव्ह असतात. यावरती उपाययोजना काय करायच्या, आपण प्लॅन कन्सल्टन्सी किंवा आपण वास्तूचं मार्गदर्शन घेऊन पाहूयात. मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे हे छानपैकी आहे, तुम्ही नक्कीच मागू शकता. आणि डोर आणि काही इतर सेक्शन्स आहेत तिथे सुद्धा तुम्हाला लावता येईल, प्लॅनवरनं आपण ठरवूयात. मैथिली कोळे सर, माझी जन्मतारीख XYZ आहे, टाईम आहे, पंढरपूर येथे त्यांचा जन्म झाला आहे. मला कोणत्या फील्डमध्ये जॉब भेटेल किंवा माझ्यासाठी कोणता बिझनेस चांगला राहील? मी काही केलं तरी फेल होते, मनी प्रॉब्लेमसाठी प्रयत्न करते पण मिळत नाही, लग्न झाले आहे, नवरा व्यसनी, उपाय सांगा. तर तुम्हाला जर यश मिळत नसेल तर मी हा स्पेशल पायराईट स्टोन आणला आहे. हा पायराईट स्टोन तुम्ही ऑफिसमधनं मागवा. ॲक्च्युली पैशाचा दगड म्हणतो मी ह्याला, मी सुद्धा वापरतोय, माझे हजारो क्लायंट्स यूज करतायत. याचा वापर कसा करायचा याची माहिती तुम्हाला मिळेल. हा कुठे ठेवायचा, कसा ठेवायचा, स्पेशल आहे. आणि तुम्ही बघताय माझ्या हातात ते पायराईट ब्रेसलेट आहे.
हे मनी अट्रॅक्शनचं काम करतं. आता तुम्ही जे सगळे डिटेल्स पाठवले ते पत्रिकेचे पाठवले. ऑफिसच्या नंबरला कॉल करून पत्रिकेसाठी नाव नोंदवा. सध्या तरी तुम्ही कुलदेवतांची उपासना करा आणि हे पायराईटचा उपाय काय करायचा हेही सांगतो. आणि अगदीच ते तुम्हाला जमत नसेल तर पायराईट झिबू कॉईनसुद्धा आहे. हा झिबू कॉईनसुद्धा तुम्हाला ऑफिसमधनं मागवता येईल, जो मनी अट्रॅक्शनचं काम करतो. ह्या सगळ्या गोष्टी स्वतः मी वापरतो आहे, स्वतः मी याचे रिझल्ट घेतो आहे, म्हणजे हजारो क्लायंट घेतात. ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही मागून घ्या. यानंतर मला बरेच प्रयत्न करते पण यश मिळत नाही, नवरा व्यसनी आहे. तर मिस्टर व्यसनी तुमचे आहेत म्हणल्यानंतरनं काय करायचं, तुळशीचं पान हे पाण्यात टाकायचं. तुमच्या आता घरामध्ये उन्हाळा चालू असल्यामुळे माठ भरला असेल त्या तुळशीचं पान टाका. त्यांच्या जे पाण्याची बाटली त्या तुळशीचं पान टाका. कापूर घालून एकदा आंघोळ करायला सांगा आठवड्यातनं एकदा. मिठाच्या पाण्याने आंघोळ करायला चालू करा. निगेटिव्हिटी कमी झाली की पॉझिटिव्ह गोष्टी वाढतात. त्यामुळे positive attract positive, negative attract negative. त्यामुळे आपल्याला काय केलं पाहिजे तर यांच्या कुंडलीचंही परफेक्ट मार्गदर्शन घेऊ आणि जे आज तुम्हाला उपाय सांगितले की व्यसन कमी होण्यासाठी ते नक्कीच करा. आता हे जे एक लॅपिज लझुली नावाचं ब्रेसलेट आहे बघा, हे तुम्ही बघू शकता. हे जे ब्रेसलेट आहे ते तुम्हाला बराचसा चांगला फायदा देतं. कोणत्या गोष्टी स्वतःवरती फोकस, स्वतःचं यश मिळणे. माणूस दारू का पितो माहिती आहे? अपयशी झाल्यामुळे, नैराश्य आल्यामुळे आणि निगेटिव्हिटी आल्यामुळे व्यसनांकडे तो वळतो. जरा व्यसनांवरती कंट्रोल करायचं असेल तर तुम्ही हे ब्रेसलेट मागवा. यानंतर नेक्स्ट प्रश्न पाहूयात. मानसी पुरोहित, सर माझी जन्मतारीख टिंबटिंब आहे, नोकरी लागत नाही, नोकरी लागली तर टिकत नाही. एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घ्या. नोकरी लागत नाही म्हणजे कुठेतरी तुमचीही चूक असू शकते की एज्युकेशन तुमचं कमी झालं आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट, तुमचा काहीतरी फोकस चुकतोय की तुम्हाला एवढ्याच पगाराची नोकरी पाहिजे, असा काही विषय का बघून घ्या. ओम गम गणपती जप करा. एकदा कुंडली बघून सविस्तर मार्गदर्शन करतो की कुठलं भाग्यरत्न घालायचं, नक्की काय काय उपाययोजना यूज करायचे. वैशाली कोकाटे, सर माझी दोन मुले आहेत, एकाचे वय 28 आणि दुसऱ्याचे 26 असून अविवाहित आहेत. दोघांचे अजिबात पटत नाही, मोठा खूप शांत आहे, याचा मला खूप मानसिक त्रास होत आहे. कृपया उपाय सांगा घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी. पहिल्यांदा लक्षात ठेवा, मुलांची लग्न आणि त्यांना होणारे अपत्य आणि पुढचे सगळं होणं खूप गरजेचं आहे. राहत्या घराची कन्सल्टन्सी करून घ्या. घराच्या नैऋत्य दिशेमध्ये आणि आग्नेय दिशेमध्ये दोष असल्यामुळे मुलांच्या या लग्नाच्या दृष्टीने समस्या होतात. परवाच मी रत्नागिरीत गेलेलो होतो, दोन्ही मुलांची लग्न तिथे होत नाही. नैऋत्य दिशेला सेफ्टी टँक होती आणि ही सेफ्टी टँक असल्यामुळे अनेक प्रॉब्लेम्स.
मुलांची लग्न होऊन मोडलेली आहेत, घटस्फोटाचा वेळ आलेली आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे लक्षात घ्या की आपल्याला काय करायचं आहे की रिस्क घ्यायची नाही, वास्तू व्हिजिट करून घ्या आणि दोघांच्या कुंडलीसाठी नाव नोंदवा. सध्या तुमच्या कुलदेवतांची उपासना करा, देवाची पूजा रोज घरात होणं गरजेचं आहे. अडगळ भंगार नको त्या गोष्टी काही असतील त्या घरातनं काढून टाका, थोडा थोडा फायदा दिसायला सुरुवात होईल. बाकी आपण कन्सल्टन्सीही करूयात. पुढे चौघुले म्हणून आहेत, सर माझे वडील 5 ऑगस्ट 25ला गेले, अधूनमधून माझ्या स्वप्नात येतात, याचा अर्थ काय? ते काही बोलत नाहीत, फक्त दिसतात, कुटुंबातील इतर कोणाला दिसत नाही. तुमची आणि वडिलांची अटॅचमेंट खूप छान होती आणि काही संकेत असे असतात की वडिलांचे आशीर्वाद म्हणून ते घ्या, बाकी कुठलं निगेटिव्ह पार्ट नाही आहे. कारण आपल्या मनात जो विचार असतो तो विचार नक्कीच कुठेतरी डोकावत असतो आणि त्यांच्यातर्फे तुम्हाला काहीतरी संदेश मिळत आहेत, त्याचं पालन करा, ते आशीर्वाद म्हणून स्वरूप घ्या. कारण शेवटी काय ते वडिलांचं छत्र गमवणं म्हणजे आभाळ कोसळणं आहे. वडिलांचा जो आधार आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे. त्यामुळे त्यांच्या काही इच्छा राहिल्या असतील तर नक्कीच पूर्ण करा असं त्यांना मनात सांगा आणि ही गोष्ट पॉझिटिव्हली घ्या. नंबर पुढचा आहे अतुल वाघमारे, सॉरी कल्याणी घोगरे. सर माझ्या घराचा दरवाजा दक्षिण दिशेला असून नैऋत्य कोपऱ्यात आहे, बदलणं गरजेचं आहे. ॲक्च्युली तुम्ही ठरवू नका तिथे बसून ही नैऋत्य दिशा आहे, दक्षिण दिशा आहे, वास्तुतज्ञाला येऊ देत, बघू देत, कारण तुम्ही एक कॉमन पीपल आहात. म्हणजे साधारणतः मी देखील एक कॉमन पीपल वास्तुशास्त्राच्या दृष्टीने होतो 24 वर्षापूर्वी, की काही पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण काहीच माहीत नाही. आजोबा ज्योतिषी होते, वडिलांचं सिव्हिल कन्स्ट्रक्शनमध्ये काम होतं, पण या शास्त्रात पडल्यानंतर लक्षात आलं की का प्रॉब्लेम्स येतात, का वडिलांची फसवणूक झाली, का या या गोष्टी झाल्या, का पैसे अडकले, किंवा हे सगळं करता करता लक्षात आलं की आपल्या घरात काय दोष आहे. म्हणजे पण त्यावेळेला दिशा पाहणं देखील लक्षात येत नव्हतं. जेव्हा शिकत गेलो, प्रॅक्टिस करत गेलो, तेव्हा आज कुठे यामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे. त्यामुळे अनेक लोक यूट्यूबवरती बघून किंवा याच्यावरती बघून घाबरून जातात. नैऋत्यला दरवाजा काही वाईट होत नाही, फक्त तुम्ही वास्तू कन्सल्टन्सी करा, काय काय उपाययोजना करायची मी तुम्हाला नक्की सांगेन. पण सध्या लक्षात ठेवा, नैऋत्यला दरवाजा आहे असं तुम्ही सांगताय, थोडंसं जडत्व वाढवा, तिथे उमरा घाला. आपण काय काय परफेक्टली उपाय करायचा, कारण नैऋत्यच्या कोणत्या कोपऱ्यात कोणता झोन डिस्टर्ब आहे हे बघू. आणि एक नैऋत्येचा दरवाजा फक्त दोष देत नाही, घराच्या आत अनेक गोष्टी आहेत. किचन बिघडले, कारण नैऋत्यला दरवाजा आला म्हणजे की वरचं शर्टाचं बटन चुकलं की खालची सगळी बटणं चुकत जातात. आणि होतं काय माहिती आहे का, लोक प्रॉब्लेममध्ये आल्यानंतरनच या गोष्टीसाठी जागे होतात. मग प्रॉब्लेम येऊ नये यासाठी माझ्याकडं किंवा योग्य तज्ज्ञाकडं जाणं तुम्ही गरजेचं आहे. पुढे जाऊयात. वास्तू व्हिजिटच्या दृष्टीने तुम्ही ऑफिशियल नंबरला कॉल करा, आपण पाहूयात. अतुल वाघमारे, सर आमचं एकत्र कुटुंब आहे, परंतु वादविवाद चालू आहे, यावरती उपाय सांगा. जिओपॅथिक स्ट्रेस, घरामध्ये जर जिओपॅथिक स्ट्रेस निगेटिव्हिटी असेल तर घरात वादविवाद होतात. ईशान्य दिशेला कॉर्नर कट, ईशान्य दिशेमध्ये कोणतं तरी इन्व्हर्टर बॅटरी किंवा इतर कोणतं तरी असणे, या गोष्टींमुळे होतं. कुटुंबाची जी एकत्रित बांधिलकी ठेवणारी नैऋत्य दिशा आहे तिथे टॉयलेट आलेलं आहे, त्या ठिकाणी कोणता निळा रंग आलेला आहे, याही सगळ्या गोष्टी होतात. पण तुम्हाला एक सांगतो, कुटुंबात वादविवाद हे कोणत्या तरी चांगल्या कामासाठी होतात, त्यामुळे विशेष त्याचं टेन्शन घेऊ नका. घरामध्ये कापूर जाळा, अडगळ भंगार काढून टाका, घरातली केरसुणी आडवी पडली का बघा, घरामध्ये कोणकोणत्या गोष्टी अशा आहेत की ज्या बंद पडल्या आहेत काढून टाका. बाकी आपण एकदा प्लॅन कन्सल्टन्सी किंवा वास्तू कन्सल्टन्सी करून पाहूयात. आणि मी छोटंसं तुम्हाला एक छान सांगतो की हे हॉलमध्ये ठेवा तुमच्या, कुठे कसं ठेवायचं आणि ह्याचा काय ॲक्च्युली वापर करायचा, हे निगेटिव्हिटी रिमूव्ह करणे आणि गुडलक ॲक्टिव्ह करणे यासाठी माझ्या टेबलावर माझ्या घरी हे नेहमी असतं. याचा वापर काय करायचा मी तुम्हाला सांगतो. ऑफिसच्या नंबरला कॉल करून मागवू शकता. हे लक्ष्मी पिरामिड आहे, याच्यामध्ये पायराईट स्टोन आहे, खूप छान छान गोष्टी आहेत, अतिशय फायदेशीर. यानंतर पुढचा प्रश्न येतो सुनंदा जाधव. माझ्या मुलाची सुनेची एक नाड आहे, पण दोघांचे रक्तगट वेगळा आहे, मुलं होण्यासाठी काय करावं लागेल? एक नाडच फक्त नाही तर अनेक गोष्टी बघाव्या लागतात. तुम्ही कुंडली मॅचमेकिंग प्लस कुंडलीच्या मार्गदर्शनसाठी हे करा. ब्लड ग्रुप एक असला चांगली गोष्ट आहे, पण इतर काही पॅरामीटर्स आहेत. वास्तूमध्ये ते कुठे झोपतायत, कुठे पाय होत आहेत, ह्यांची बेडरूम आग्नेय, ईशान्य, उत्तर, पूर्व, वायव्य, नैऋत्यला कुठे येते, दोघांची गृहस्थाची साडेसाती पनवती काय चालू, हे सगळं पाहायला पाहिजे. अमोल कोकाडे, सर माझी जन्मतारीख XYZ आहे, लग्न जमण्यासाठी उपाय काय? लग्न जमण्याच्या दृष्टीने एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घेऊयात. स्वाती चव्हाण, सर कुबेर आणि लक्ष्मीची मूर्ती एकत्र देवा घरात पूजेला चालते का? लक्ष्मी चालते, कुबेर हा आपल्या 12 महिने पूजा करायची नाही, तो यक्ष आहे, धनाचा राजा आहे, त्याला आपण योग्य ठिकाणी ठेवायचं असतं. माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, लक्ष्मीची पूजा तुम्ही नक्की करू शकता. यानंतर आनंद कुमार, सर तुमचे श्रीयंत्राचे व्हिडिओ पाहतो, अक्षतृतीयेला पाडव्याला जमले नाही तर अक्षतृतीयेला वास्तू तथास्तू श्रीयंत्र दोन्हीपैकी कोणते स्थापन करावे हे कळवा. आता अक्षतृतीया आल्यामुळे पाडव्याची ऑफर ज्यांना जमलं नाही त्यांनी स्पेशल वास्तू तथास्तू श्रीयंत्र मागवू शकतात. तुम्ही लक्षात घ्या, यांनी छान प्रश्न विचारला. हे स्पेशल श्रीयंत्र, हे स्पेशल जे श्रीयंत्र आहे हे अखंड छानपैकी बघू शकता. हा एक प्रकार आहे आणि नंबर 2चा जो प्रकार आहे तो भरीव श्रीयंत्राचा आहे. वास्तू तथास्तून हे स्पेशल श्रीयंत्र आणलेलं आहे, तुम्ही घरपोच ऑर्डर करा. अक्षयतृतीया अतिशय सुंदर आणि महत्त्वाचा सण आहे. या सणाच्या दिवशी आपण श्रीयंत्र स्थापन करणे, लक्ष्मीची उपासना करणे हे अतिशय इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचं आहे. तर नक्कीच ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि हे श्रीयंत्र स्थापन करा. आणि तुमचा प्रश्न असा आहे की अक्षतृतीयेला चालेल का, तर नक्की करा.
हा 3.5 मुहूर्तापैकी खूप महत्त्वाचा सण आहे ज्या दिवशी आपण हे करू शकतो. प्रॉडक्ट्स आणि बाकी सगळ्या गोष्टी ऑर्डर करायच्या आहेत. कॉल करा 9021 906.